मातंग समाज वधूवर मेळावा संपन्न. राज्यात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वधूवर सूचक मंडळाच्या कार्यकर्त्यांचा लहुरत्न पुरस्कारानं गौरव. नगर सालाबादप्रमाणे यंदाही प्रतिबिंब सामाजिक संस्थेच्या वतीनं सव्वीसावा मातंग समाज वधूवर परिचय मेळावा तथा लहुरत्न पुरस्कार सोहळा नगरमधील सोनानगर इथं संपन्न झाला. या मेळाव्यास महाराष्ट्रातून बहुसंख्य वधू वर आणि पालक यावेळी उपस्थित होते. प्रारंभी सर्व महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. वधूवर सूचक मंडळांच्या माध्यमातून सामाजिक सेवा करणाऱ्या मान्यवरांचा यावेळी संस्थेच्या वतीनं लहुरत्न पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्जुन बोरुडे, प्रमुख पाहुणे प्राध्यापक लक्ष्मण भालेराव, बाळकृष्ण जगधणे, दिनकर लांडगे नाशिक, राजू घाडगे कोल्हापूर, मंगलताई दावणे कोल्हापूर, नामदेवराव चांदणे, विजय वडागळे, सुनील भोसले, सुरेश साठे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. सदर मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष दादू नेटके, संजय मंडलिक, अनिल जगताप, भास्करराव अढागळे, भरतजी उमाप, नामदेवराव रोकडे, प्राध्यापक बाबासाहेब शेलार, शरदअण्णा काळोखे, रवींद्र जगताप मेजर, राजू शिंदे, संजय सकट, जालिंदर वाल्हेकर, राजू भिसे, सुनील सकट, संदीप पारधे, विजय पाचारणे, सुनील पारधे, काळूराम बोरुडे, अरुण बोरुडे, राजू शिंदे, ज्ञानेश्वर जगधणे, अरुण डाके, रवींद्र शेलार, अशोक भोसले, गणेश डाके, संजय जगताप, अशोक उमाप, आनंद जगताप, अनिकेत उमाप, अक्षय जगताप, शिल्पकार तथा मार्गदर्शक भगवान जगताप आदींसह अनेकांनी परिश्रम घेतले. Dhumakul Maharashtra News साठी अहिल्यानगरवरून प्रतिनिधी सागर साळवी, अहिल्यानगर.
बिंब अ, सामाजिक संस्था अहिल्यानगर अ, अहमदनगरमध्ये त्यांनी कार्यक्रम वधूवर परिचय मेळावा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हॅलो, सर्व समाज बांधवांना विनंती आहे, कृपया मुख्य कार्यक्रम आपल्याला लगेच सुरू करायचा आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण आपल्या आसनस्थ व्हा.
त्यासाठी आम्ही छत्रपती संभाजीनगरहून डॉक्टर भालेराव व त्यांचे सर्व टीम, इंदुबाई फाजगे व मातृत्व सेवाभावी संस्था याच्या वतीने आम्ही इथं आलेलो आहे.
कृपया कार्यकर्त्यांनी, कार्यकर्ते जे उपस्थित आहेत त्यांनी त्यांचा मान सन्मान घेतलाय.
अ, सा प्रतिबिंब या लोक संस्थेवाल्यांनी फार सुंदर हा असा कार्यक्रम राबवतात. मुलांचे लग्न वगैरे होतात.
आता वधूवरांचं जे मुख्य का मुख्य कामासाठी जे लोक जमा झाले आहेत समाज बांधव, त्यांचं काम पुढे नेणं आपला समाजकार्य म्हणून पुढे करणं गरजेचं आहे.
एका व्यासपीठावर सर्व समाज जमा होतो आणि मुलांच्या मुलींचे लग्न करण्यासाठी सहकार्य करतात. म्हणून आम्ही त्यांचे हा हार्दिक अभिनंदन करतो व त्यांनी आम्हाला पुरस्कारासाठी मानकरी ठरवलं म्हणून त्यांचेही आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आ आभारी आहोत.
कृपया सगळ्यांना विनंती आहे की जवळ या.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.